तर कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आहेत आता जम्मू तवीला आणि आपल्याला Delhi ला जायचं आहे. ट्रेन आहे Vande Bharat ट्रेन, त्या ट्रेनने जाणार आहे आपण. मग आमचे कार्यकर्ते बॅग वगैरे घेऊन तयार आहेत, मागं दिसत असेल. आणि निघालो आहे आपण, बघू काय काय असतं पुढं ते दाखवू आपण सगळं बऱ्यापैकी. हे मारुती लॉज आहे, तिथं आपण स्टे केलेलं दोन दिवसासाठी. हे बॅग वगैरे घेऊन कार्यकर्ते तयार आहेत आपले आणि आपण जाणार आहे. आणि असं काही रेल्वे स्टेशनच्या बाहेर असं व्ह्यू आहे.
पर्स घेऊन आले हे इकडं.
का तुम्हाला नको आहे? आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता थोडंसं एक दोन तीन वाजेपर्यंत पोहोचणार आहे आम्ही Delhi ला. तर आता चांगले बऱ्यापैकी झोप घेणार, कारण रात्री झोप झाली नाही. जम्मू काश्मीरच्या पाण्यामुळे सर्दी झाली आपल्याला. जम्मू काश्मीरच्या पाण्यामुळे सर्दी झाली मला. जवळपास सगळ्यांना सर्दी झाली,
मी सोडून.
फक्त आमचे कार्यकर्ते सोडून, नाहीतर बाकी सगळ्यांना सर्दी झाली. आणि वंदे भारतमध्ये फुल ए सी असल्यामुळं पूर्ण थंड वातावरण आहे. आता एक चांगल्या प्रकारची रेस्ट घेणार आहे आणि रेस्ट घेऊन मग अजून काय असेल तर दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. आणि गाडीमध्ये ज्या फॅसिलिटीज आहेत त्या बऱ्यापैकी चांगल्या आहेत, जसं की न्यूजपेपर आणि ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये त्यांनी न दोन टाईपचे हे ब्रेकफास्ट दिले होते, कॉफी वगैरे इन्क्लुडिंग, आणि क्रूड वगैरे होतं बऱ्यापैकी. तर आमचा नाश्ता झालेला आहे, आम्ही आता झोपणार आहे. तर मित्रांनो, आम्ही चार जण इथं बसलेलो आहे आणि बाकीचे दोन जण इथे पलीकडे साईडला आहे. हे आमचे चार जण इथे आहेत, इथं मी आहे आणि बाकीचे इथे पलीकडच्या रूममध्ये.
आणि हे जे हे इथं बाकीचे दोघं जण आहेत आमचे, हे कार्यकर्ते इथं आहे, यांचा पण ब्रेकफास्ट झालेला आहे आता. तर आपला डिनर आलेला आहे आणि डिनरमध्ये काय आपण बघू. आता दुपारचे जवळपास दीड वाजलेले आणि आपण आहेत लुधियानाच्या इथं आणि आपला डिनर आलेला आहे. Vande Bharat मध्ये बऱ्यापैकी सगळं ब्रेकफास्ट आणि डिनर सगळं इन्क्लूड असतं. डिनरमध्ये काय दाखवतो. आत्ता दुपारचे दीड वाजलेले आणि आपण आहे लुधियानाच्या पुढं. हां, लुधियानाच्या पुढंच आहे आपण. आणि आपला डे लंच आलेला आहे. बऱ्यापैकी इथं लंच आणि ब्रेकफास्ट इन्क्लूड असतं आपल्या तिकीटमध्ये. बघू तर काय आपल्या डिनरमध्ये. हे दही आहे जे की सकाळी पण दिलं होतं. ते रसगुल्ले दोन, हा हे लोणचं आहे. याच्यामध्ये काय दोन भाज्या वगैरे आणि भात वगैरे असं नाही. हां, तर याच्यामध्ये पनीर, चना आणि मिक्स व्हेज आणि हा भात. तर सांगतो मी टेस्ट कशी आहे तुम्हाला. ओके. आणि अशा चपात्या एकदम हाय क्वालिटी. आपण Delhi रेल्वे स्टेशनवरून उतरून Delhi मेट्रो स्टेशनला आलो आहे. आणि आपलं जे कहाँ पर यहाँ से बाहेर जाइए. तर आपलं जे Flight आहे ते एअर इंडियाचं असल्यामुळं ते एअर इंडियाचं इथं त्यांनी व्यवस्था केलेली आहे. इथंच बोर्डिंग पास घेऊ शकता तुम्ही. प्रकारचं इथं हे एक चांगलं केलं आहे त्यांनी, कारण तिथं खूप गर्दी असायची, त्यामुळे इथं केलं आहे. तर इथं आलेलं आहे आपण अशा पद्धतीनं. इकडे
यदि कोई व्यक्ति अपने परिजन से बिछड़ गया है तो अतिशीघ्र नजदीक।
टर्मिनल तीनला जायचं आपल्याला.
तर मित्रांनो, आपलं बोर्डिंग झालंय आणि चेकिंग करणार आहेत आता. चेकिंग करून आज जाणार आहे. बघू काय होते, मी दाखवतो तुम्हाला. इथं जे चेक इन काउंटर आहे तेव्हा येतो आणि इथं गर्दी अशी भयंकर गर्दी, एवढी गर्दी जवळपास. तर मित्रांनो, आपण चेक इन करून आता आलोय आणि आपलं जे एंट्री गेट आहे तिथे येऊन थांबलोय.
हे चिवडा बी आहे, लाडू बी आहे, खावा ज्याला लागलं ते खावा.
आता एक काश्मीरवरून ॲपल आणली होती आपण, मग ते ॲपल खातोय आम्ही आता.
संपवायचं.
आणि काश्मीरवरून येताना आपण अजून एक घेऊन आलोय, जे की सर्दी.
काय
ती सर्दी एवढी झाली मला,
सगळ्यांना झाली, सांग सगळ्यांना झाली असं का?
बऱ्यापैकी सगळ्यांना सर्दी झाली, पूर्ण नाक जाम झाले आणि माझा आवाज पण बदललाय.
हा, सगळ्यांना झाली. हा,
मग आता क्लायमेट वगैरे मॅच व्हायला आपल्याला परत एक दोन तीन दिवस जातील, म्हणजे दोन तीन दिवस आपली तब्येत अजून अशीच राहणार आहे. बघू मग काय होतं आता. इथं आलोय आता गेटवर, आराम करतोय आपण.
इंडियन मोठी कंपनी इंडियन घेत आहे.
मग इथून पुढं जवळपास सगळ्यांना सर्दी झाली आणि ॲपल ॲपल जे आणले ते सगळ्यांनी काश्मीरवरून आणलेले. क्वालिटी वाईज चांगले ॲपल आहेत. तिकडे आमचा माणूस बसलाय.
ज्याला पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर द्यावा, मागून भेटून जातील.
तू मेरे से प्यार करते या नाही करते?
सजरा खाली फ्लॅटमध्ये एंट्री करताना आपल्याला स्वागत करतील आपलं.
कोणाचा काय करते? स्वागत काय?
मग खरं असतं मस्त का?
<laughs> काय झालं? आपण एंटर करतोय, तर मी तुम्हाला एंट्री वगैरे कसं इथे दाखवतो. आता जवळपास साडेसहा वाजलेत. साडेसहा वाजल्यापासून आपल्याला जायचं आता. दोन तासाचं आपलं टायमिंग असणार आहे, सात ते नऊ.
Seat number twenty to thirty-two. Seat number twenty to thirty-two, please come forward for boarding.
ठीक आहे. तर आपलं सीट आहे, विंडो सीट आहे आपलं आणि त्याच्यामध्ये आपलं थर्टी बी आहे, थर्टी बी.
क्रू के सुरक्षा निर्देशों पर ध्यान दें। नमस्ते। Settle in as we take you through the safety instructions of this aircraft. Please note that the location of safety equipment may vary from that of others. You are requested to pay attention to the crew safety demonstration.
मस्त येतोय. तर मंडळी, आपण आहेत ढगात आता, ढगात.
ढगात.
आणि फिलिंग असं खाली काहीच दिसत नाही, काही पूर्ण धुकं धुकं दिसतंय, खाली साईडला काहीच नाही.
खाली काही दिसत नाही.
एवढं जास्त काहीतरी दिसतंय, ब्लेड वगैरे दिसतंय थोडे, बाकी काही नाही दिसत.
दिसतात रे घर.
हा, थोडं थोडं दिसतंय ना. आणि आमच्या अपोजिटला सनराईज सनसेट होत आहे या साईडला. त्या साईडचा व्ह्यू चांगला असणार आहे, या साईडचा व्ह्यू एवढा काही नाही, पण ओके ओके म्हणते. आणि फिलिंग ओके ओके, एवढं काही खास नाही.
सगळं.
व्हिडिओ ना व्हिडिओ बना रहे हो? मैं भी फोटो खींच रहा था यार. तर आपला ब्रेकफास्ट आलाय. ब्रेकफास्ट, हा ब्रेकफास्ट म्हणजे मागे जेवणच म्हणताय, कारण आता आपण घरी गेली डायरेक्ट झोपणार आहे. हे आपलं भात आहे, याच्यात भाजी थोडीशी, याच्यात केक आहे, याच्यात दही आहे आणि हा पाव.
यात केक होता.
ओके
कारण तुम्ही कासपासून योगेश पहिले ना.
मंडळी, आपण आलो इथं एअरपोर्टला आणि आपल्या बॅगा कलेक्ट करायला थांबलोय. सगळेजण थांबले. बॅग जवळपास वीस मिनिट झालं, कोणाची बॅग आलेली नाही. बघू कोणा कोणाची. माझी बॅग आलेली एक.
मग काय,
शप्पथ, केवढ्या बॅगा घाण केल्या त्यांनी, कशा पण टाकल्या दिसतात राव.
माझी बॅला बाबा.
एक बॅग आलेली माझी, अजून एक बॅग बाकी आहे. तर मंडळी, आपण एअरपोर्टच्या बाहेर आहे आणि आपण कॅब बुक केलेली आहे. इथून आपण घरी पोहोचणार आहे थोड्या वेळात. आणि घरी पोहोचलो की झोपायचं आता, कारण तब्येत एकदम डाऊन झाली, बोलायची पण अवस्था नाही. सगळी कार्यकर्ते थांबलीत आपली. इकडे बघा सगळी, इकडे जो सगळी कार्यकर्ते इकडे थांबलीत आणि आम्ही जाणार आहे आता. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.